जय श्रीराम. आज कथा सांगणार आहे अलक्ष्मीचा जो 14वा पुत्र आहे त्याच्या ज्या एकूण 16 संतती आहेत, त्यात मागे आपण 8 पुत्र संततीची कथा ऐकली, त्यांच्यावर उपाय पण आपण पाहिले. आता इथून पुढे 8 ज्या कन्या आहेत, ज्या 8 कन्या कशा घरात वास्तव्य करतात, त्याच्यावर काय उपाय करावा आणि घरामध्ये आपल्या घराला कसं सुखी करावं याबद्दलची कथा निश्चित ऐकण्याचा प्रयत्न करा. पहिली कन्या आहे नियोजिका. ही घरामध्ये काय काम करते तर मनुष्य जेव्हा यशस्वी होतो त्याला वाईट काम करायला लावणं, परस्त्री गमन करायला लावणं किंवा अनेक गोष्टी ज्या आहेत ज्या विद्वान पुरुषांनी किंवा चांगल्या व्यक्तींनी करू नयेत त्या करायला लावण्यासाठी परावृत्त करणे हे नियोजिकाचं काम आहे. तर ती नियोजिका घरामध्ये न येण्यासाठी काय करावं तर पवित्र ग्रंथांचं वाचन घरामध्ये व्हावं, काम क्रोधादी गोष्टींना घरामध्ये स्थान देऊ नये, म्हणजे ती नियोजिका घरामध्ये येत नाही. अशा हा पहिल्या कन्यासाठी उपाय आहे. दुसरी कन्या जी आहे ही विरोधिनी आहे. ही विरोधिनी काय करते, चांगल्या व्यक्तींमध्ये घरात एकमेकाबद्दल भावाभावात प्रेम न ठेवणं, आईवडिलांमध्ये प्रेम न ठेवणं किंवा अनेक प्रकारे घरामध्ये जे प्रेमाचं वातावरण आहे त्याला किंवा भाऊबंधांमध्ये विरोध करण्याचं काम करतं. याच्यासाठी काय करायला सांगितलं आहे, बलिकर्म म्हणजे पूजाकर्म आपल्याकडे नवग्रहादी सगळ्या देवतेंचं हवन करून त्याला भात, कणकेचा दिवा याचा बलिभाग देणं म्हणजे घरामध्ये ही जी विरोधिनी आहे ही घरामध्ये राहत नाही. तिसरी जी कन्या आहे तिचं नाव आहे स्वयंहारिका. ही स्वयंहारिका काय करते, घरातील म्हणजे गाईचं दूध घरात न येऊ देणं, दूध कमी करणं, घरात जे काही आपल्या घरामध्ये अन्नधान्य आहे शेतातनं येणारं त्याला कमी करणं, आपल्या घरामध्ये आपण जेव्हा दही घुसळतो आणि त्यामध्ये लोणी कमी काढणं, तेल आपण जेव्हा घाणा गाळतो तेव्हा तेल कमी येणं, ह्या म्हणजे जी स्वयंहारिका जी आहे घरातल्या अनेक वस्तू हरण करते. म्हणून हिच्यासाठी काय उपाय सांगितलेला आहे तर घरामध्ये खरकटं कधी ठेवू नये, देवार म्हणजे घराच्या दरवाजावर चांगले रक्षामंत्र लिहिणं, हवन करणं, अग्नीमध्ये तुपाच्या आहुत्या देणं आणि तो भस्म जे आहे हे घरातल्या अग्नीमध्ये जे काही आव्हान करतो त्या भस्मानी घरातले भांड्यांना ते लावणं म्हणजे घरातलं दूध कमी न करणं, हे ह्या स्वयंहारिकेला उपाय सांगितलेला आहे. त्यानंतर ब्राह्मणी नावाची ही चौथी कन्या आहे. माणसाचा ब्राह्मणी म्हणजे बुद्धीचा नाश करणं, अनेक वामकर्म करायला लावणं, ह्याच्यासाठी घरामध्ये सगळ्यांची बुद्धी नष्ट करते ही भ्रामरी ब्राह्मणी नावाची जी कन्या आहे. हिच्यासाठी काय सांगितले तर पिवळी मोहरी घरामध्ये शिंपडावी. दर 8 दिवसाला पिवळी मोहरी घरामध्ये शिंपली की ही ब्राह्मणी घरामध्ये येत नाही. आणि एकाग्रचित्त होऊन ह्या पृथ्वी मातेची स्तुती करणे, पृथ्वी सूक्ताचं पठण करणं. त्याच्यानंतर दुःसहची जी पाचवी कन्या आहे सहाव्या, त्याचं नाव आहे ते ऋतुहारिका. ही ऋतुहारिका म्हणजे घरातल्या मासिक ज्या स्त्रिया मासिक पाळी आहेत त्या मासिक पाळीला विलंब करणं म्हणा किंवा मासिक पाळी वेळेत न येऊ देणं हे काम करते. तर ह्याच्यासाठी उपाय काय सांगितला आहे, तर नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान करणं, त्या ज्या स्त्रीची मासिक पाळी कमी जास्त होते त्यांनी वडाच्या झाडाखाली थांबणं, त्याच्यानंतर नदीच्या संगमावर जाऊन स्नान करणं किंवा एखाद्या चांगल्या वैद्याची औषधं घेणं, आयुर्वेदिक औषधं घेणं, म्हणजे ही ऋतुहारिका घरामध्ये येत नाही. त्याच्यानंतर सहावी कन्या आहे स्मृतिहरा. माणसाच्या स्मरणशक्तीवर, स्त्रियांच्या स्मरणशक्तीवर ही काम करते. स्मरणशक्ती बरेच गोष्टीला आठवू देत नाही. त्याच्यामध्ये सांगितलं की एकांत राहणे, ही स्मृतिहरा जेव्हा घरात आली तर एकांत स्थानामध्ये जाणं किंवा ध्यानधारणा करणं, या ध्यानधारणेने ही स्मृतिहरा घरामध्ये येत नाही. त्याच्यानंतर सातवी जी कन्या आहे ही बीजहरा, ही फार विचित्र आहे. घरामध्ये संततीविषयक ज्या काही अडचणी आहेत ते बीजहरा निर्माण करते. ह्या बीजहरेला का हरण करण्यासाठी, बीजहरेला घरात न येऊ देण्यासाठी पवित्र अन्नांचं सेवन घरामध्ये झालं पाहिजे. नित्य देवतेला नैवेद्य दाखवून अन्नग्रहण झालं पाहिजे. नित्य स्नान करताना चांगल्या मंत्रांचं पठण करून ते स्नान करणं, म्हणजे ही बीजहरा घरामध्ये राहत नाही. आणि आठवी कन्या जी आहे विद्वेषिणी, ही सगळ्यांमध्ये द्वेष निर्माण करणारी आहे. सगळ्याला आपण आपलं कर्म हे जे आहे हे द्वेषपात्र करण्याचं काम ही विद्वेषिणी करते. ह्याच्यासाठी ही घरात न येऊ देण्यासाठी मधु म्हणजे मध, घृत, तूप, त्यानंतर क्षीरमिश्रित तीळ, या तिळांचं हवन करून मित्रविंदा नावाची अग्निहोत्राची इष्टी करावी, म्हणजे ही विद्वेषिणी घरामध्ये येत नाही. ह्या ज्या 8 कन्या आहेत ह्या दुस्सहच्या आहेत, ह्या घराच्या बाहेर काढण्यासाठी काही उपाय दिले ते आवर्जून करावेत. आणि घरामध्ये ह्या स्मृतिहरा ज्या काही 8 कन्या आहेत ह्या घरातनं बाहेर गेलं की घर आपलं आनंदी होतं. ह्याच पद्धतीने उपाय करावे. जय श्रीराम.